जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे, तालुका खटाव येथे सरपंच केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सरपंच केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जा देखील आला होता. मित्रांनो, आज सर्जाचा पायरा हा विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजासोबत होता. तर मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जा गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 6मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 27मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जाने व विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे सर्जाच्या व विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता तुम्हाला काय वाटते? आजच्या गुरसाळे मैदानामध्ये सर्जा व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.